हाय फ्रेंड्स, मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. चला तर मग आज बनवणार मस्त अशी मऊ लुसलुशीत जाळीदार अशी इडली. चला मग आजच्या आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत अशा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील आणि त्या तुम्ही पाहू शकताय. चला तर मग आजच्या आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथं रवा इडली बनवण्यासाठी बारीक रवा घेतलेला आहे एक वाटी आणि एक वाटी इथं मी ताक घेतलेला आहे. मी बारीक रवा घेतलेला आहे, तुम्ही तुमच्याकडे जो जाड बारीक जो रवा अवेलेबल असेल तो घ्यायचा आणि ताकाच्या ऐवजी तुम्ही इथे दही वापरलं तरीसुद्धा चालेल, पण दहीसुद्धा एक वाटीच घ्यायचं आणि हे सर्व साहित्य मिक्स करून त्याला अर्धा तास रेस्ट करत ठेवून ठेवायचं. तर बघा अर्धा तासानंतर मस्त असा आपला रवा फुललेला आहे. जेवढा आपण ताक टाकलेलं त्यामध्ये तेवढं त्या रव्याने शोषून घेतलेलं आहे. आता इथं आपण बॅटर तयार करणार आहोत इडलीचं. त्यासाठी आपल्याला आवश्यकतेनुसार त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. मी थोडंसं अगोदर पाणी टाकून घेतलेलं आणि मिक्ससुद्धा करून घेतलेलं आहे. अजून मला थोडीशी पाण्याची आवश्यकता वाटते म्हणून मी अजून थोडंसं पाणी टाकून घेऊन त्याला चांगलं असं मिक्स करून बॅटर तयार करून ठेवलेलं आहे. आता आपण त्या बॅटरला मारूया तडका. तडका मारण्यासाठी मी इथं तडका पॅनमध्ये 2 पळी तेल टाकलेलं आहे. त्या तेलामध्ये थोडेसे मी काजू टाकलेले आहेत. काजू पूर्णपणे ऑप्शनल आहेत. मी हे थोडेसे काजू गार्निशिंगसाठी तळून घेतलेले आहेत. काजू तळून झाल्याच्या नंतर त्यामध्ये राई जिरे टाकायचे थोडेसे आणि ते राई जिरे तडतडल्यानंतर तो तडका आपण त्या बॅटरला मारून घ्यायचा. थोडीशी हळद टाकायची आणि खूप सारी कोथिंबीर टाकून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. इथे तुम्ही कोणतेही व्हेजिटेबल्स ॲड करू शकताय. तुम्हाला जर ही इडली तिखट पाहिजे असेल तर यामध्ये मिरची सुद्धा ॲड करू शकता आणि हे सर्व साहित्य चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. इथे मला थोडंसं अजून बॅटर जाडसर वाटते म्हणून मी थोडंसं अजून पाणी टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे चांगलं. आता त्यामध्ये आपण टाकूया थोडासा सोडा. मी इथे साधारण 2 चिमटीभर सोडा टाकून पुन्हा एकदा बॅटर चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण त्या बॅटरला साईडला ठेवून ठेवू. आणि आता जे आपण इडली लावणार आहोत ज्या भांड्यामध्ये ते इडलीचं भांडं घ्यायचं आणि त्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तेल लावून घ्यायचं. तेल लावून झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपण जे बॅटर तयार करून ठेवलेलं ते टाकायचं आणि त्यानंतर जे आपण काजू तळून ठेवलेले ते गार्निशिंगसाठी वरून एक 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 असा काजू व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ठेवून ठेवायचा. तर मग बघा इथे मी इडलीचा साचा, इडलीचं भांडं तयार करून झालेलं आहे. मी अगोदरच इडलीच्या भांड्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं होतं गॅसवर ठेवून, त्यामध्ये इडलीचं भांडं ठेवलं.
आणि 15 मिनिटांनंतर बघा मस्त अशी आपली इडली तयार आहे. तर मग बघा अजिबातही हाताला चिटकत नाही. आता आपण ह्या सर्व इडल्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण काढून घेऊया. तर मग बघा इथे मी सर्व इडली काढून घेतलेली आहे. आता मी तुम्हाला एक इडली तोडून दाखवते. बघा एकदम मस्त अशी सॉफ्ट जालीदार इडली बनलेली आहे, अजिबात ही कच्ची राहिलेली नाही आहे इडली. तर मग बघा मस्त अशी आपली इडली तयार आहे. ही तुम्ही रेसिपी टिफिनसाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी बनवू शकताय. जेवढी ही रेसिपी टेस्टी दिसते तेवढीच ही रेसिपी टेस्टीसुद्धा लागते. चला तर मग या खायला एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत बाय बाय.